पुढचा रिपोर्ट आता भाजपच्या मिशन 2024वर. 3 राज्यातल्या विजयानंतर भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी अगदी कसून तयारी सुरू केली. लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी भाजपनं दिल्लीत एक बैठक घेतली. त्यात नेत्यांना निवडणूक जिंकण्यासाठी टार्गेट देण्यात आले. पाहूयात या संदर्भातला हा विशेष रिपोर्ट.
मिशन 2024 साठी भाजप सज्ज. प्रत्येक मतदारसंघात 51% मतांचं लक्ष्य. भाजपचा दिल्लीमध्ये बैठकांचा सपाटा. देशात तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींनाच पंतप्रधान बनवण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. त्यासाठी भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी जय्यत तयारी देखील सुरू केली आहे. गेल्या 2 दिवसात दिल्लीत भाजपच्या सर्व राष्ट्रीय सचिव, महासचिव, उपाध्यक्ष तसंच सर्व प्रभारी, सर्व प्रदेशाध्यक्ष असे सुमारे 250 पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीसाठी राज्यातून चंद्रशेखर बावनकुळे, विनोद तावडे, पंकजा मुंडे आणि आशिष शेलार उपस्थित होते. या बैठकीत लोकसभेसाठी भाजपला 50% मतं मिळवून देण्याचं लक्ष्य ठेवण्याच्या आणि त्या दृष्टीनं कामाला लागण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
सत्ताधारी पक्षाने या ठिकाणी या मोहिमेत 51% साध्य करण्यासाठी त्या ठिकाणी कामाला लागावं अशा प्रकारची आमची भूमिका आहे. त्या दृष्टीनं त्या ठिकाणी निश्चितच आम्ही काम करतोय.
बूथ व्यवस्थापनावर भर देऊन नवे मतदार आणि तरुण वर्गापर्यंत पोहोचणं, महिला, तरुण, ओबीसी, दलित, आदिवासी आणि गरिबांपर्यंत पोहोचण्यासाठी देशभर मतदार परिषदा आयोजित करा. अयोध्येमध्ये 22 जानेवारी रोजी राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. हा सोहळा गावागावामध्ये दाखवण्यासाठी मोठे स्क्रीन उभारा. यूपीएचे घोटाळे तरुणांपर्यंत पोहोचवा. 2004 ते 2014 या काळातील यूपीए सरकारच्या भ्रष्टाचार आणि घोटाळ्यांची माहिती द्या. गेल्या 10 वर्षातील भाजप सरकारच्या कारभाराची तुलना करून मोदींच्या नेतृत्वाखालील केंद्रातील सरकारच्या सुप्रशासनाचं महत्त्व तरुण पिढीला पटवून द्या, अशा सूचना बैठकीमध्ये देण्यात आल्या आहेत. 2014मध्ये भाजपला 282 जागा मिळाल्या होत्या आणि मतांची टक्केवारी होती 31%. 2019मध्ये भाजपला 303 जागा आणि 37.36% मतं मिळाली होती. आता विजयाची हॅट्रिक करण्यासाठी भाजप सज्ज झालाय.
तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मतदार परिषदांचं आयोजन ही अभिनव संकल्पना भाजप राबवणार आहे. त्या परिषदांच्या माध्यमातून भाजपनं केलेली विकास कामं ही लोकांपर्यंत पोहोचवली जाणार आहेत. आगामी निवडणुकीत राम मंदिर हा महत्त्वाचा विषय असणार आहे आणि त्यानिमित्तानं हिंदुत्वाचं वातावरण निर्माण करून निवडणुकीमध्ये त्याचा फायदा मिळवण्याची भाजपाची योजना आहे. Suraj Masurkar, Saam TV news, Mumbai.